देवेंद्र फडणवीस सरकार धिक्कार असो.
तर माझा पोलिसांना एवढाच निरोप आहे, आम्ही एका क्षणामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना अडवलेला आहे त्या ठिकाणी रस्ता रोको चालू करा असा आम्ही निरोप देऊ शकतो. आणि या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटी रुपयाचा लोण्याचा गोळा हाणायचा डाव काही लोकांचा आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांचा विरोध डावलून केवळ शेतकऱ्यांचा नाही सर्वसामान्य जनतेचा सुद्धा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. त्याला दोन कारणं आहेत. एक तर हे शहाऐंशी हजार कोटी रुपये नंतर या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या जनतेला टोलच्या रूपामध्ये भरायचा आहे. जो बत्तीस तेहतीस हजार कोटीमध्ये रस्ता व्हायला पाहिजे होता तो शहाऐंशी हजार कोटीत करून पन्नास हजार कोटी रुपये त्यातनं भ्रष्टाचार होणार आहे. दुसऱ्या बाजूला या शक्तीपीठ महामार्गामुळं जो ईशान्येकडून नैऋत्येकडून हा हा जो रस्ता होणार आहे, जवळजवळ सहा सात नद्या ओलांडत असताना जे पूल बांधणार आहे त्याच्या भरावामुळं महापुराचं पाणी अडणार आहे आणि त्यामुळं केवळ शेतकरीच नव्हे तर कोल्हापूर शहर बे हा जर का माणगाव ते पट्टणकोडोली पूल झाला तर कोल्हापूरच्या बिंदू चौकात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. इतकं पंचगंगेच्या पुलाला आधीच ह्या रस्त्यामुळं ह्या पुलामुळं कोल्हापूरला पुराचा वेढा बसतो. अजून एक पूल झाल्यानंतर अजून एक मोठं संकट गहिरं होणार आहे. त्यामुळं इचलकरंजी शहर असेल, कोल्हापूर शहर असेल किंवा ज्यांचा शेतीशी संबंध नाही पण गावाबाहेर जे काही घरं बांधून राहतात धाब्याची घरं, त्या सगळ्यांना पुराला तो तोंड द्यावं लागणार आहे आणि म्हणून जनतेचा या शक्तिपीठाला विरोध आहे.
रोज शेतकरी आत्महत्या करतायत, त्याला आधारभूत किंमत मिळत नाही, मात्र सरकारकडे शेत रस्त्यासाठी पैसे आहेत. काय
माझी देवेंद्र फडणवीसांना एकच विनंती आहे, त्यांनी जरा माहिती घ्यावी. नांदेडपासून कोल्हा रत्नागिरीपर्यंत कोल्हापूरपर्यंत जो राष्ट्रीय महामार्ग झाला चार पदरी, तो केवळ सहाशे किलोमीटर रस्ता बारा हजार कोटीमध्ये झाला चार पदरी. मग याला शहाऐंशी हजार कोटी का, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. दुसरी गोष्ट, हा रस्ता जो आहे त्याच्यावर साठ किलोमीटरला एक टोल आहे. एका टोलवर दररोज चाळीस लाख रुपये गल्ला गोळा का झाला पाहिजे, पण तिथं आठ ते नऊ लाख रुपये गोळा होतो. म्हणजे आहे तोच रस्ता तोट्यात आहे. मी स्वतः सांगलीवरनं वरनं नांदेडला सव्वा पाच तासामध्ये पोचलो होतो. म्हणजे मराठवाडा विकासापासून बाजूला नाही आहे. सांगलीपासून न संभाजीपूर नगरला जायला केवळ सहा तास लागतात. मी स्वतः परभणीवरनं सांगलीला आलो, चारशे सत्तर किलोमीटर अंतर आहे, सव्वा चार तासामध्ये आलो. म्हणजे मराठवाडा आत्ताही वेगवान रस्त्यानं पश्चिम महाराष्ट्राला जोडलेला आहे, नवीन काय करायची गरज नाही. त्यासाठी हा रस्ता करून त्याच्याऐवजी हे जे शहाऐंशी हजार कोटी आहेत ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला वापरा. दोन वेळा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, एवढा हा मोठा पैसा आहे. आणि रा राज्याकडे पैसा नाही. कंत्राटी सरकारकडे जे कंत्राटी कामगार आहेत, मग ते आरोग्य विभागाचे असतील, जिल्हा परिषदेचे असतील किंवा अन्य असतील, त्यांचे तीन तीन महिने झालं पगार झालेला नाही. गेल्या चार वर्षापासून शेतकऱ्यांचं ठिबक सिंचनाचं अनुदान मिळालं नाही. रोजगार हमीतून ज्यांनी विहिरी काढल्या त्या विहिरीचं पैसे मिळालेले नाहीत. कारण का तर सरकारकडे पैसा नाही. त्यासाठी सरकारनं पैशाची व्यवस्था करावी. हा कर्ज काढून रण ऋण काढून सण साजरा करायची गरज नाही.
पण एक जर विचार केला, हा महामार्ग ज्या बारा जिल्ह्यातून जातो त्यामध्ये असणारे अनेक आमदार हे सत्तेत असणारे
त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये करतात. शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून आज दुर्दैवानं आज आपल्या
अशा
सुद्धा आमदार आहेत, त्यांचा त्याला विरोध आहे.
सगळ्यांच्या
सुद्धा
धाराशिव असेल, यवतमाळ असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या
माथेवर मारायचा प्रयत्न, हा बोजा, आर्थिक बोजा हा सातत्यानं सरकारचा सुरू आहे.
रस्त्यावर आंदोलन
हे सरकार हा
तुम्ही
केलं तर
रस्ता टक्केवारीची
महामार्ग करायच्या ऐवजी
सुद्धा दाखल झालेला आहे.
टाकतंय.
तुम्ही हेच पैसे आज तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, आमचं काहीही त्यामध्ये दुमत नाही.
कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार यामध्ये होणार आहे. नॅशनल हायवेचे जे दर आहेत, आठ पदरीच्या दरापेक्षा जास्त दरामध्ये हा रस्ता होतोय, हा तपासून गेला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीवर फार मोठा भर पडणार आहे.
पण आज जिथं तुम्हाला पाच ते सहा मार्ग आज नागपूरपासून गोव्याला जायला आहेत, मग तुम्हाला हा महामार्ग झालाच पाहिजे, हा हट्टच कशासाठी आहे?
विकासाचं काम पाच वर्ष थांबणार आहे.
हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. आज माझ्या मतदारसंघामध्ये दहा गावांमधून हा महामार्ग जातो आणि जवळजवळ अनेक शेतकरी असे आहेत
शेतकऱ्यांच्या हितासाठी हा रस्ता थांबवावा अशी आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करत आहोत.
पन्नास हजार कोटीचा लोण्याचा गोळा यांना गिरणफूट करायचा आहे, पण आम्ही सहजासहजी देणार नाही.
ज्यांची शंभर टक्के शेती आज या महामार्गामध्ये जाते. मग ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं हा प्रश्न आज त्यांच्यासमोर आहे. आज सगळ्या शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे.
हे सरकार मला सांगू दे की गोव्याला जाणारा मार्ग हा देवस्थानाला जाणारा मार्ग असतो काय?
माझी विनंती आहे सरकारला अजून देखील की तुम्ही हा महामार्ग रद्द केला पाहिजे.
कशा करता लोक गोव्याला जातात? हे जगजाहीर आहे.
ह्याच्या दुर्दैवानं येणाऱ्या काळामध्ये पुराची परिस्थिती देखील कोल्हापूरला अनुभवावं लागेल, अशी परिस्थिती पुढच्या काळामध्ये येईल.
आणि कोल्हापुरातून रत्नागिरीतनं जाणारा जो मजकूरचा रस्ता आहे, हा रस्ता तयार होत असताना या रस्त्याची कोणतीही गरज नाही आहे.
तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग रद्द करा, नाहीतर मोठ्या प्रमाणात आंदोलन आज या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक भागामध्ये केलं जाईल. हा आमचा खऱ्या अर्थाने या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये सांगणं आहे.
भामटे लोक आहेत.